shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि सगळ्या काही अडचणी दुःखे असतील तर त्यातून सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला सगळ्यांना लवकरच बाहेर काढो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला सुद्धा स्वामी सेवा करण्याची ओढ असेल, आवड असेल, स्वामींवरती विश्वास असेल, तुमचं सगळं जे घरदार आहे ते स्वामींच्याच कृपेने व्यवस्थित चालू असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे. तर कसं असतं की आपल्याला प्रत्येकाला स्वामी सेवा करण्याची इच्छा असते, पण आपल्या रोजच्या दैनंदिन कामामुळे आपल्याला स्वामी सेवा करणं होत नाही. मग 8 दिवसातून एकदा म्हणजे गुरुवारी, जो आपला गुरूंचा वार, स्वामींचा वार आहे, दत्तगुरूंचा वार आहे, तर अशा दिवशी किमान आठवड्यातून एक वेळ तरी स्वामींच्या या 2 सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. या प्रभावी सेवा जर तुम्ही केल्या तर आयुष्यभर तुम्हाला स्वामींना काही मागण्याची गरज लागणार नाही. प्रत्येक संकटातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतील अगदी न बोलता आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अगदीच रोजच तुम्ही सेवा करावी असंही काही नाही. अगदी रोज फक्त नामस्मरण आणि गुरुवारी जर या मी सांगितलेल्या सेवा तुम्ही केल्यात तर नक्की स्वामींची कृपा आयुष्यभर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती राहणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये तर प्रत्येकाला सकाळी उठलं की आता घड्याळाच्या काट्यावरती चालणारं प्रत्येकाचं आयुष्य आहे आणि त्यामुळे आपल्याला स्वामी सेवा करणं जमत नाही. आता स्वामी सेवेसाठी किमान 15 मिनिटांचा तरी वेळ लागतो, पण सगळ्यांनाच तो मिळेल असं नाही. काहींना उठून घरातली सगळी कामं आवरून लगेच ऑफिस जॉईन करायचं असतं. त्यानंतर आल्यावरती सुद्धा घरातल्या जबाबदाऱ्या आपल्या प्रत्येक भगिनीला असतात. पुरुषांच्या मागे सुद्धा खूप सारे व्याप असतात आणि त्यांना मग स्वामी सेवा करावी अशी इच्छा असते, पण करायला वेळ मिळत नाही. तर अशांसाठीच हा व्हिडिओ खास असणार आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजेल की स्वामी सेवा कशी करायची किंवा अगदीच तुम्ही रोजची नित्यसेवा म्हणजे नित्यसेवेमध्ये कसं की स्वामी स्तवन आलं किंवा 11 माळी स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप आला, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे आले, तारक मंत्र 11 वेळा आला, तर अशी नित्यसेवा जरी तुम्हाला रोज करायला जमली नाही तर प्रत्येक गुरुवारी कुठल्या अशा 2 सेवा करायच्या जेणेकरून स्वामींची कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमची जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट कुठली करायची आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगते.
आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येत असतील, आपल्याला आर्थिक समस्या येत असतील, आपल्या घरामध्ये पैसा येत असेल पण तो टिकत नसेल किंवा पैशांसंबंधीचे प्रॉब्लेम असतील, कुटुंबामध्ये मतभेद असतील, सतत कुटुंबामध्ये कलह, भांडणं, ताणतणाव असतील, नवरा बायकोमध्ये भांडणं असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, इतरही काही समस्या, आजार पण घरामध्ये असेल, खूप साऱ्या समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. तर त्याचं सगळ्यात मूळ कारण म्हणजे आपला जो गुरु आहे तो प्रबळ नसतो आणि गुरुग्रह जर प्रबळ नसेल तर मग आपल्या आयुष्यामध्ये सतत कुठले ना कुठले प्रॉब्लेम्स येत राहतात. कुठलंही काम आपण हातात घेतलं तरी त्यालासुद्धा आपल्याला यश मिळत नाही. अगदी आपण पूर्ण तयारीनिशी एखाद्या गोष्टीमध्ये उतरलो तरीसुद्धा त्याला यश मिळत नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपला गुरु प्रबळ नसणे. आणि मग गुरु प्रबळ करायचा तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठीची माहिती आता सुरुवातीला आपण पाहून घेऊयात. तर मंडळी, गुरु प्रबळ करायचा म्हणजे आपल्याला गुरूंची सेवा करणं गरजेचं आहे. कसं असतं, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला तरी स्वामी आपल्याला त्याच्यातून वाचवू शकतात. पण जर आपला गुरुच प्रबळ नसेल तर कुठलाही देव आपल्याला या गोष्टींमधून वाचवू शकणार नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपला गुरु चांगला असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी गुरुवारच्या या ज्या सेवा आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या जर तुम्ही सेवा चालू केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. याचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त दिवसेंदिवस घेत आहे. तर सगळ्यात अगोदर गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठून रोजचं ते तुमची दिनचर्या असेल, आंघोळ वगैरे सगळं आपल्याला आवरून घ्यायचं आहे, स्नान वगैरे आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर रोजची जर तुम्ही काही देवपूजा करत असाल, अगदी दिवाबत्ती म्हणा किंवा अगरबत्ती अगदी साधीशी, जसं तुम्हाला वेळ असेल तशी तुम्ही देवपूजा करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर ते उंबरठा पूजन आपल्याला करायचं आहे. तर उंबरठा पूजनचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तत्पूर्वी जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही दुसरीकडे जाऊन पाहू शकता. अगदीच सोपं आहे उंबरठा पूजन करणं, गुगलवरती सुद्धा सर्च करून तुम्ही पाहू शकता. तर उंबरठा पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गुरुवारी आपल्याला हे करायचं आहे. आणि उंबरठा पूजन केल्यानंतर आपल्याला देवपूजा तर आपली झालेली आहे, उंबरठा पूजन केल्यानंतर आपल्याला देवासमोर बसायचं आहे आणि जशी आपण नित्यसेवा करतो त्याप्रमाणे अगदीच तुम्हाला नामस्मरण फक्त जरी केलं तरीसुद्धा चालेल. अगदीच तुम्हाला मी म्हणणार नाही की तुम्ही सगळ्या गोष्टी करा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचा, तारक मंत्र म्हणा, काही हरकत नाही. अगदी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त एक माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कारण गुरुवारी तुम्हाला या 2-3 सेवा करायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळ असणंसुद्धा गरजेचं आहे. तर देवासमोर बसा, स्वामी समर्थ महाराजांचा एक माळी तरी जप किमान नक्की करा आणि एक वेळा जरी तारक मंत्र म्हटला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि हे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा तुळशीला पाणी घालायला जाल तेव्हा तेव्हा तुळशीला पाणी घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान 11 वेळा जप करा. त्याचबरोबर तुळशीला तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडीशी साखर आणि कच्चं दूध अर्पण करा. तर याने काय होणार आहे, तुमच्या घरातली जी लक्ष्मी आहे ती स्थिर होणार आहे आणि घरातील लक्ष्मी जर स्थिर झाली तर एकंदरीत जे घरातले सगळे जे प्रॉब्लेम्स असतात ते आपोआप कमी व्हायला सुरुवात होते. तर ही झाली तुळशीची सेवा. आता गुरुप्रबळ होण्यासाठी आपल्याला कुठली सेवा करायची आहे, तर गुरुवारी आपण उंबरठा पूजन केलंच पाहिजे, ही एक महत्त्वाची सेवा झाली. त्यानंतर आपल्याला गुरुवारच्या दिवशी तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं एखादं मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला त्या मंदिरासमोर एखादं जर जागा असेल तर केळीचं झाड तिथे लावायचं आहे. जर तुमच्या शक्य असेल तर, अगदी शक्य नसेल तर अगदी तुळशीचं रोपटं तुम्ही नेऊन तिथे लावलं तरी काहीच हरकत नाही. पण जर भरपूर जागा असेल आणि तुम्हाला शक्य असेल तर त्या मंदिरासमोर केळीचं झाड लावायचं आहे. त्याचबरोबर त्या दिवशी मंदिरामध्ये जाताना नारळ आणि खडीसाखर घेऊन जायला अजिबात विसरायचं नाही. गुरुवारची ही सेवा तुमचं एक महिनाभर तुम्ही ही सेवा प्रत्येक गुरुवारी करून पहा, तुमच्या आयुष्यातले सगळे जे दिवस आहेत ना ते तुम्हाला पालटलेले दिसणार आहेत. आता विश्वास ठेवावाच लागेल, असं नाही की खरंच असं होईल का किंवा मी असं केलं तर होईल का. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला या दिवशी घालायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, आंघोळ कराल तेव्हा तुम्हाला पिवळ्याच रंगाचं वस्त्र, प्रत्येक गुरुवारी पिवळा रंग तुम्हाला जेवढा जास्त वापरता येईल तेवढा तुम्हाला वापरायचा आहे. कपाळाला सुद्धा तुम्हाला हळदीचा टिळक लावायचा आहे. त्याचबरोबर पिवळं पिवळं वस्त्र तुम्हाला नेसायचं आहे, घालायचं आहे. त्याचबरोबर दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये तुम्हाला पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आहे. मग ते वस्त्र असो, केळी असो, जिलेबी असो, जी पिवळ्या रंगाची वस्तू आहे त्या वस्तूचं गरिबांना तुम्हाला दान करायचं आहे. तर या जर गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच तुमचं गुरुबळ प्रबळ होण्यास मदत होईल आणि तुम्ही जी काही सेवा कराल ती स्वामींपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. असं काही नाही की तासन तास स्वामींसमोर बसून तुम्ही स्वामी सेवा केली तरच ती स्वामीपर्यंत पोहोचते. अगदी तुम्ही एखाद्या छोट्या छोट्या वस्तूचं दान केलं तरीसुद्धा ती स्वामींपर्यंत पोहोचत असते. मी एवढंच तुम्हाला सांगेन की स्वामींना तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही, फक्त तुम्ही निर्मळ मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने त्यांची भक्ती करावी, त्यांचं नामस्मरण करावं, एवढी स्वामींची इच्छा असते. आणि त्यानंतर झोपताना, गुरुवारी रात्री झोपताना shree swami samarth या मंत्राचा किमान 11 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. अगदी ही सोपी सेवा. या सोप्या सेवा मी तुम्हाला काय सांगितल्या, कारण गुरु जर आपल्या आयुष्यामध्ये प्रबळ नसेल तर सगळ्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये एकत्र येत असतात. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. कारण काही दिवसांपूर्वी माझ्या बाबतीतसुद्धा असंच झालं होतं माझा जो गुरुग्रह आहे तो एका व्यक्तीने, माझ्या मिस्टरांचे जे मित्र आहेत त्यांनी सांगितलं की तो अजिबात गुरुग्रह प्रबळ नाही आहे किंवा गुरुची तुम्हाला गुरुग्रह प्रबळ करण्यासाठी काहीतरी सेवा तुम्हाला कराव्या लागणार आहेत. तर तेव्हापासून मी सुद्धा थोड्याफार प्रमाणात जसं मला जमेल तसं मी गुरुवारच्या ह्या सेवा करू लागले आणि निश्चितच बऱ्यापैकी म्हणजे त्यामध्ये मला फरक जाणवलेला आहे. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप सारा फरक मला जाणवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या गुरुवारच्या स्वामी सेवा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही, स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक संकटातून स्वामींनी तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याचं सोनं तुमच्या होणार आहे. या स्वामी सेवेंबरोबरच तुम्हाला अजून एक गोष्ट गुरुवारी करायची आहे, ते म्हणजे गुरुवारी तुमच्या घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम लावायचं आहे. त्याचबरोबर श्रीसूक्तसुद्धा तुम्हाला घरामध्ये लावायचं आहे. तुम्ही मराठीतून लावलं तरी चालेल, संस्कृतमध्ये लावलं तरी चालेल, पण गुरुवारच्या या सेवांमध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम आणि श्रीसूक्ताचा सुद्धा समावेश करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहणार आहे, येणारा पैसा जो आहे तो स्थिर राहणार आहे. त्यामुळे साहजिकच घरातले बरेचसे प्रॉब्लेम तुमचे कमी होणार आहेत. त्यामुळे या सेवा जर लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही केल्या तर बरेचसे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जाणार आहेत. तर गुरुवारच्या या सेवा करा आणि स्वामी महाराजांना प्रसन्न करून घ्या. तुमचं गुरुबळ जर तुमच्यासोबत असेल, तुमचा गुरु जर मजबूत असेल तर कुठलीही गोष्ट करण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडल्याशिवाय राहणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी नवीन नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.